यशश्री हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेखला पोलिसांनी अटक केली आहे. कर्नाटकच्या गुलबर्गामधून नवी मुंबई पोलिसांनी वेषांतर करून दाऊद शेखच्या मुसक्या आवळल्या आहेत. आरोपी दाऊद शेखला अटक करतानाचा फोटो NDTV मराठीच्या हाती लागला आहे. तर पोलिसांनी दाऊदच्या मुसक्या आवळल्या आहेत. उरण यशस्वी यशस्वी हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी कर्नाटकच्या गुलबर्गामधून अटक केली आहे. नवी मुंबई पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या पोलिसांनी वेषांतर केलं आणि त्यानंतर दाऊद शेखच्या मुसक्या आवळल्या आहेत. दाऊदला अटक करतानाचा फोटो NDTV मराठीच्या हाती लागला आहे. पोलिसांनी वेषांतर करून दाऊदच्या मुसक्या आवळल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार आपल्यासोबत आहेत. मेहबूब, आपण पाहतोय अतिशय शिताफीनं आणि फिल्मी स्टाईल यावेळेस पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दाऊद शेखच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी नेमक्या कशा पद्धतीनं कारवाई केली आहे?
एकूणच ज्याप्रमाणे ही घटना घडली होती त्याप्रमाणे उरण पोलीस, नवी मुंबई पोलीस तपास करत होते, परंतु नवी मुंबई क्राईम ब्रांचची दोन टीम या कर्नाटकमधील शहापूर तालुक्यातील मांडर गावामध्ये वेषांतर करून ही राहत होता, आपली ओळख लपवून राहत होता व तीन दिवसा तीन दिवस या ठिकाणी नवी मुंबई पोलिसांची क्राईम क्राईमची टीम होती, दोन टीम होत्या या ठिकाणी व यांनी स्थानिक पातळीवर तीन दिवसात स्थानिक पातळीवर काही ओळखी करून घेतल्या, काही सोर्स निर्माण केले व जी मुख्य अडचण होती ती कन्नडी भाषेची होती. कारण शहापूरमध्ये म्हणजे कर्नाटकमध्ये ही कन्नडी भाषा सर्रास बोलली जाते व नवी मुंबई पोलिसांना कन्नडी भाषेचा तेवढं अवगत नव्हतं. ही मुख्य अडचण असूनही त्यांनी स्वतःचे सोर्स तयार केले व शहापूर तालुक्यातील मांडर गावातील जंगल भागातून अखेर काल दाऊद शेख याला अखेर मुसक्या आवळल्या व आज संध्याकाळपर्यंत दाऊद शेख या आरोपीसह नवी मुंबई पोलिसांच्या या दोन्ही क्राईम टीमच्या क्राईम टीम नवी मुंबईमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. फक्त पनवेल सेशन कोर्ट किंवा उरण कोर्टात दाखल केले जाईल याच्याबाबत अद्याप काही माहिती भेटत नाहीये, परंतु आज संध्याकाळपर्यंत नवी मुंबईमध्ये दाऊद शेखला नवी मुंबई क्राईम ब्रांचची टीम आणण्यात यशस्वी होईल. वर्षा.
संपूर्ण कारवाईवरती तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा. प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.